आपण फक्त कांतारा कांतारा करून बोलतो, तर आपल्या कोकणात पण अशा खूप परंपरा आहेत ज्या आपण पुढे नेल्या पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक तरुणाची आहे.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या शिमगोत्सवच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे कोकणामध्ये शिमगोत्सव अतिशय धामधूम पद्धतीने चालला आहे. त्याचबरोबर आज आपण स्पेशली गुहागर तालुक्यातल्या अडूर या गावी आलो आहोत. अडूर गावचा आगीतून धावणारा संकासुर, गोमूचा नाच किंवा मग देवाचे फिरते खेळे, हा खेळ खरंच खूप सुप्रसिद्ध आहे. हा खेळ पाहण्यासाठी तालुक्यातून किंवा जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यातून बरीच मंडळी उपस्थिती लावते. तर हा आगळा वेगळा आगीतून धावणाऱ्या संकासुराचा खेळ पाहण्यासाठी आपण स्पेशली होळीवर जाणार आहोत आणि तिथे हा खेळ पाहणार आहोत. बरं, त्याबद्दलची काही माहिती मिळते का कुठल्या ग्रामस्थांकडून, ते देखील आपण थोडीशी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर ह्या खेळ हा खेळ पाहण्याची आतुरता तुम्हाला देखील असेल. सो थोड्याच वेळात हा खेळ सुरू होईल आणि आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. चला मंडळी, व्हिडिओला झटपट सुरुवात करूया. तर मंडळी, आत्ता आपण आहे ना पड्यालवाडीत आलो आहोत आणि इथे पड्याल देवाचं मंदिर आहे. तिथे हे खेळे मानपानासाठी थांबतात, काही नवस असतात ते पूर्ण केले जातात आणि इथूनच खेळे मग आता पड्यालवाडीत जातील आणि तिथे मग परत एकदा होमाला आग घातली जाईल. तर मंडळी, थोड्याच वेळात होळीच्या जवळ संकासुराचं आगमन किंवा प्रस्थान होणार आहे, खेळ्यांचं प्रस्थान होणार आहे. पण त्याचबरोबर आपला मित्र भेटला, निखिल.
नमस्कार.
कसं आहेस?
एकदम मजेत.
गेल्या वर्षी आपण एकत्र आलो होतो.
गेल्या वर्षीचा एक्सपिरियन्स पुन्हा एकदा घ्यायचा आहे.
<laughs> हा, अच्छा,
जबरदस्त. आता मगाशी थोड्या वेळापूर्वीच आलो, जी स्पिरिच्युअल एनर्जी वाटते ना, क्लास, एक नंबर.
भारी भारी.
हरिवर गुलाल फेकितो, पागो पागो कठीणालो, हरिवर गुलाल गुलाला माल, माझ्या गुलाला माल. त्याचा निशान झालाय लाल, माझ्या गुलाला त्याचा निशान झालाय लाल. गुलाला माल त्याचा निशान झालाय लाल, माझ्या गुलाला माल त्याचा निशान झालाय लाल. निवृत्ती हा खांद्यावर सोपानाचा हात धर, निवृत्ती हा गोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी गोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी गोपानाचा हात धरी. पागो पागो कपिलालो लाल फेकी, पागो पागो कपिलालो हरिवर लाल फेकी. हा खांद्यावरी निवृत्ती हा खांद्यावर कुंभार माडीवरे. सरस्वती तुझ्या ओम उमाती पार्वती. निंबलोण लावा सावयाला, निंबलोण लावा सावयाला, निंबलोण लावा सावयाला, निंबलोण लावा सावयाला.
मंडळी, आत्ताच आपण आहे ना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आलो, म्हणजे पडालवाडीतून आता आपण भाटी भाटीवर आलो आहे.
भाटीवर भाटीवर चाललंय.
सो मला या जागा नवीन आहेत, त्याच्यामुळे मला नावं माहिती नाही, पण आता इथे देखील मोठा होम असतो आणि तिकडची मंडळी देखील इकडे येते आणि बेफाम गर्दी होते आणि संकासुराला फाक घालणं आहे ना इकडे जोरात चालतं, म्हणजे निखाऱ्यावरून संकासूर जातो, ते देखील थोड्याच वेळात एक्सपिरियन्स करणार.
इकडे आले आता. जोरात जोरात.
देखील काय म्हणशील आपल्या या आगळ्या वेगळ्या खेळाबद्दल.
आता संकासूर आपण बघतो तर अख्ख्या गुहागर तालुका आणि मंडणगडमध्ये काही भागात तर आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर, इव्हन दापोलीमध्ये पण, काही रत्नागिरीच्या भागात पण.
दापोलीमध्ये काही, हा रत्नागिरी
पण गुहागर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो एक केवळ संकासुर.
संकासूर आणि त्यातला अडूर गावचा हा संकासूर म्हणजे विलक्षण अनुभव.
बरोबर. तर मंडळी, पड्यालवाडीतून आता भाटीवरती खेळे आलेत. तो इकडे एक मानपानाचं घर आहे, तिथे थांबतात आरामासाठी खेळे आणि इकडे थोडंसं पाणी वगैरे पिऊन परत एकदा भाटीवरती जाऊन ही होळी पेटवली जाते.
ह्या आजच्या अडूर गावातील या अ, खेळ्यांचा, संकासुराच्या खेळाच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते?
रूपरेषा म्हणजे पहिल्यापासून हे चालत आलेलं आहे, ते आम्ही जपतोय. आणि आ, म, दुसऱ्या होळीला आम्ही संकासूर खेळे बाहेर पडतो आणि आजच्या पा सहाव्या दिवशी आम्ही इथे येतो. ते पण पहिलं सुंकाच्या देवळात, तिथून अ, कारूळ तिथे अ, होळी लागला होतो. त्याच्यानंतर पूर्ण तिकडचा कारूळ आणि ब- कोण भुदल झाल्यानंतर आम्ही इथे अ, पडियालाच्या देवळात येतो. तिथल्या होळीला आग लावून इथे आता भाटीवर म्हणतात तिथे येतो.
काय भावना असते हा साज घातल्यानंतर, किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माणूस म्हणून आत जेव्हा संकासुराचा टोप घालता तेव्हा तुम्ही तुम्ही असता की तुमच्यामध्ये संकासूर असतो?
ते काय ही परंपरा पूर्वजांनी चालवली, ती आता आम्ही चालवतो.
बरोबर. बरोबर.
आणि हा ड्रेस अंगात घातला देवाचा आणि आगीत गेलं काय आणि बाहेर असलो काय, आम्ही आम्ही स्वतः हा आम्हाला भाम राहत नाही, हा देवाचाच असतो नसतो.
बरोबर. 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 म्हणजे तुम्ही नसता. संकासुराचा साज काढल्यानंतर थोडंसं जाणवतं का संकासूर आहे बाकी?
जोपर्यंत जोपर्यंत आम्ही आमची गादी असते तोपर्यंत आम्ही गादीवर असला, उतरल्याच्या नंतर कप कपडे ड्रेस हा उतरला की तिथे त्या आवारात राहिला तर काय ना थोडासा थकवा येतो.
हा हा.
बाहेर गेल्याच्या नंतर त्याच्यात आवारातनी बाहेर गेलो तर मग थोडासा थकवा असं वाटतो, एवढा वाटत नाही.
पण संकासूर असल्याचं बा जाणवतं का अंगात?
हा तो जाणवणारच शंका नाही ना, अंगात जात नाही.
तो लवकर जात नाही की कसं काय, किती दिवस असतो? बरोबर.
एवढा आहे की जोपर्यंत हे आपलं सहज उतरत नाही अंगातला तोपर्यंत अंगात तो जात.
बरोबर. बरोबर.
ह्या वर्षी तुमचा पहिलाच अनुभव होता, नवसाचा होता, त्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
खरं तरी परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आले, आता पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि मला जास्तीत जास्त तरुणांना आवाहन करायचं आहे की अशा ज्या काही परंपरा आहेत, आपण फक्त कांतारा कांतारा करून बोलतो, तर आपल्या कोकणात पण अशा खूप परंपरा आहेत ज्या आपण पुढे नेल्या पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक तरुणाची आहे. मला वाटतं की प्रत्येक कोकणातल्या तरुणाने आपापली, कोकणातल्याच नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने आपली परंपरा आहे ती पुढे न्यावी हेच आव्हान.
तुम्ही काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रम म्हणजे जी काय आता हा खेळगडी म्हणजे हा परंपरा जी काही चाललेली आहे, हा तिन्ही जुनी गावकी आणि हा जो संकासुर हा जो होमातनं खेळ जाणे, हा त्याच्या अंगात संसार येणे, हा खरोखर त्या जी शक्ती आहे ही शक्ती चांगली आज त्यांच्या आज अंगात येते. कारण जो मृदुंगाचा आणि पकवाजाचा जो ताळ आहे तीच पण त्यांची शक्ती आहे. ही शक्ती हा पूर्वीपासून तर चालली गेलेली आहे आणि जी रूढ आहे ही आयुष्यभर ती आज पुढेही जप हा चालणारच.
सो मंडळी, आता आपण भाटीवरच्या होळीवर आलो आहोत आणि इकडची एनर्जी आहे ना नेक्स्ट लेवलला आहे. थोड्याच वेळात संकासुराचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि तुम्हाला पुढचा खेळ पाहायला मिळणार आहे. एनर्जी बघायची आहे.
त्यांना कोणत्याही आपल्यापासून त्रास होऊ नये याची दक्षता आपण प्रत्येकाने घ्यायची आहे, ही सर्वांना विनंती आहे. कृपया ही खेळ मंडळी बरीचशी मेहनत करून या ठिकाणी आपला हा पारंपरिक जो सोहळा आहे हा या ठिकाणी साजरा करण्यासाठी येते, किंबहुना आपलं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी येते आणि या जागेचं आणि खेळ मंडळीचं या देवाचं पावित्र्य राखण्यासाठी या ठिकाणी हा खेळ होतो. कृपया सर्व मंडळींना विनंती आहे, विशेष करून.
तर मंडळी पाहू शकता मगाशीच भरलेलं मैदान आता थोडंसं खाली झालं आहे आणि मगाशी जी नेक्स्ट लेवलची एनर्जी होती ना ते आता कुठे मिस आउट वाटते. पण शिमगा काही संपलेला नाही. कोकणात शिमगोत्सवाच्या अनेक जत्रा आहेत, त्या वेगवेगळ्या ठिकाणी होतीलच. पण आपल्यासोबत निखिल आहे. निखिल, काय एक्सपिरियन्स होता?
जबरदस्त एक्सपिरियन्स आणि मन भरलं. मागच्या वर्षी आपण अर्धवट आलेलो, म्हणजे अं, दोन होळ्या लागतात, एक अं, पड्याळ आळीत आणि इथे भाटीवर.
अर्धवट आलेला भाटीवर,
मागच्या वर्षी आम्ही आलो तेव्हा भाटीवर नुकती लागणारच होती, तेवढ्यात आम्ही आलेलो. या वर्षी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला भेटलं. खूप छान माहोल होता. सुरुवातीला आलो तेव्हा जे पब्लिक होतं आणि आता हे रिकामं, पण त्यात पण समाधान आहे. जो आनंद आहे ना तो वेगळाच आहे.
बरोबर, पण भारी वाटला.
मस्त.
सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या आणखीन एका शिमग्याच्या व्हिडिओमध्ये किंवा एका जत्रेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलोच असा.
आपलंच असा.
तर मंडळी, हा संकासुराचा खेळ तर संपलेला होता, पण आपला भाऊ भेटलाय आपल्या कोकण संस्कृती परिवारातला. स्पेशली गाडी थांबवली आणि या भावाला आपल्या व्हिडिओमध्ये सामावणं गरजेचं होतं. Thank you बाबा, असाच प्रेम आणि ब्लेसिंग राहू दे, आशीर्वाद राहू दे, छोटा असलास तरी पण, आणि असाच सपोर्ट असू दे.
हो.
Thank you. काय नाव तुझं?
दीप नाटेकर.
दीप. मला आठवणीत राहशील तू.
नाटेकर.
आज आवर्जून गाडी गाडी रस्त्याच्या मध्येच थांबवलीस.
हो हो. हो हो.
पुढच्या वर्षी नक्की भेटू.
हो हो.